कधी कधी जास्त हुशारपणा देखील अंगाशी येतो. बऱ्याच वेळा प्राणी संग्रहालयात पिंजऱ्यांपासून लांब राहा, प्राण्यांना त्रास देऊ नका अशा प्रकारच्या पाट्या लिहिल्या जातात. मात्र काही जण याकडे दुर्लक्ष करतात आणि पिंजऱ्याजवळ जाऊन प्राण्यांना त्रास देतात किंवा सेल्फी काढतात. कधी कधी जास्त हुशारी करणं महागात पडू शकतं. असं काहीसे घडले असल्याचं सोशल मीडियावर समोर आलंय. ज्या ठिकाणी नुकसान होण्याची अपेक्षा आहे त्या ठिकाणापासून दूर राहणं चांगलं. असं झालं नाही तर बिनदिक्कत संकट येऊ शकते. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका व्यक्तीने एका प्राण्याला हलक्यात घेतलंय. पुढच्या क्षणी त्याचं काय झालंय ते पाहून तुम्हाला हसू येईल. वन्य प्राण्यांपासून तुम्ही जितके अंतर राखाल तितके चांगले. जरी ते पिंजऱ्यात असले तरी त्यांच्याशी कमीत कमी संपर्क ठेवणं शहाणपणाच आहे, अन्यथा ते कठीण होऊ शकते. ज्याला हे समजलंय तो किंवा किमान वन्य राखीव क्षेत्रात कोणत्याही अपघाताचा बळी ठरणार नाही, अन्यथा तो या माणसांसारखाच परिस्थितीला सामोरे जाऊ शकतो. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की अनेक तरस वेगवेगळ्या पिंजऱ्यात ठेवण्यात आले होते. एक व्यक्ती त्याच्या पिंजऱ्यात शिरली. कदाचित त्याला वाटले की ते चावणार नाही, परंतु तरसाने त्याचा पाय पकडला. त्याने पाय तोंडात इतका घट्ट पकडला की ते चावल्यानेच मरणार असं वाटत होतं. बऱ्याच त्रासानंतर जेव्हा दुसरी व्यक्ती मदतीला आली तेव्हा तरसाने त्याचा पाय सोडला, पण त्या व्यक्तीच्या पायावर जखम झाली होती. तरसाने माणसावर हल्ला केल्याच्या घटना क्वचितच घडल्याचं जाणकार सांगतात. तरस हा श्वान प्रकारातील प्राणी आहे. आफ्रिका आणि आशिया खंडामध्ये तरस आढळतात. भारतात शरीरावर पट्ट्या असलेल्या प्रकारातले तरस आढळतात. कमी उंचीच्या टेकड्या किंवा जमिनीखाली बीळ करून हा प्राणी राहतो. तरसाचा जबडा हा सर्व प्राण्यांपेक्षा शक्तिशाली असतो. त्याच्या जबड्यात जबरदस्त ताकद असते.